एक स्त्री डॉक्टर बनू शकते का, हा प्रश्न आज सामान्य वाटतो, पण 1880च्या दशकात याच प्रश्नाचं उत्तर द्यायला एक स्त्री पुढे सरसावली, रखमाबाई राऊत. वयाच्या अवघ्या 11व्या वर्षी रखमाबाईंचं लग्न दादाजी भिकाजी यांच्याशी झालं. पण रखमाबाई शिक्षणात गुंतलेल्या होत्या. लग्नानंतरही त्या आपल्या आईसोबतच राहिल्या. काही वर्षांनी दादाजींनी त्यांच्यावर जबरदस्तीने नांदण्याचा आग्रह केला, पण रखमाबाईंनी ठाम नकार दिला. त्या काळात एका स्त्रीने असा विरोध करणे म्हणजे मोठं धाडस होतं आणि त्यामुळेच हा वाद थेट न्यायालयात गेला. हा खटला केवळ वैयक्तिक नव्हता, हा स्त्रियांच्या इच्छांचा, शिक्षणाचा आणि स्वतंत्र अस्तित्वाचा लढा होता. अखेर दादाजींनी रखमाबाईंच्या इच्छेविरुद्ध न जाण्याचा निर्णय घेतला, पण समाजाने त्यांच्यावर बहिष्कार टाकला. पण रखमाबाई थांबल्या नाहीत. 1889 मध्ये त्या इंग्लंडला गेल्या. London School of Medicine for Women मध्ये प्रवेश घेतला. त्या काळात परदेशात एकटीने शिक्षण घेणं म्हणजे थेट सामाजिक बंड होतं. 5 वर्षांच्या अथक मेहनतीनंतर 1894 मध्ये त्या डॉक्टर बनून भारतात परतल्या. सुरुवातीला त्या सुरतला सरकारी रुग्णालयात कार्यरत झाल्या. पुढे त्यांनी राजकोट आणि सांगलीमध्येही सेवा दिली. डॉक्टर रखमाबाई या केवळ भारतातील पहिल्या Practice महिला डॉक्टर नव्हत्या, त्या स्वातंत्र्य, शिक्षण आणि सामाजिक समतेचा मार्ग दाखवणारे दीपस्तंभ होत्या.